मंडळी नमस्कार. सुनीता विल्यम्स यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी अमेरिकेतील ओहिओ इथे झाला. त्यांचे वडील डॉक्टर दीपक एन पंड्या हे मूळचे गुजरातच्या अहमदाबादचे असून ते एक तंत्रिका वैज्ञानिक आहेत. सुनीता यांनी 1987मध्ये युनायटेड स्टेट्स नेव्हल अकॅडमीमधून फिजिकल सायन्समध्ये PS पदवी प्राप्त केली आणि 1995मध्ये फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून इंजिनिअरिंग मॅनेजमेंटमध्ये MS पदवी मिळवली. 1998मध्ये नासाने त्यांची अंतराळवीर म्हणून निवड केली. सुनीताजींच्या मिशनबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायची असेल, चला तर मग पाहूया सुनीता विल्यम्स यांची मिशन्स. सुनीता यांनी अंतराळात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांचं सर्वात प्रसिद्ध मिशन म्हणजे 2007मध्ये झालं होतं, जे STS 116 mission म्हणून ओळखलं जातं. सुनीताजींच्या मिशनबद्दल जाणून घ्यायचं झालं तर जे आहे ते म्हणजे STS 116, जे 2006 साली झालं होतं. अंतराळ शटल मिशन. सुनीता विल्यम्सने अंतराळ शटल अटलांटिसच्या STS 116 मिशनमध्ये 9 डिसेंबर 2006 रोजी अंतराळात प्रक्षेपित करण्यात आलं होतं. या मिशनच्या दरम्यान त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजेच इंटरनॅशनल space स्टेशन ISSमध्ये इन्स्टॉलेशनसाठी आणि इतर वैज्ञानिक प्रयोगांसाठी काम केलं होतं. सुनीता विल्यम्स यांनी स्पेसवॉक म्हणजे अंतराळात बाहेर जाऊन सुद्धा काम केलं होतं. दुसरं मिशन म्हणजे ISSवर राहणं. 2007 ते 2008 हा एक वर्षांचा कालावधी. सुनीता विल्यम्स यांनी 2007मध्ये ISSवर 115 दिवस राहून एक विक्रम रचला. हा कालावधी त्यांचा अधिक वेळ बाह्य अंतराळात काम करण्याचा आणि विविध प्रयोगांची अंमलबजावणी करण्याचा होता. त्यांनी एकूण 7 वेळा स्पेसवॉक केलं. या मिशनमध्ये त्यांचं काम होतं वैज्ञानिक प्रयोगाची निगराणी करणं. सुनीता विल्यम्स यांनी ISSवर काम करत असताना एकूण 50 तास 42 मिनिटं अंतराळात काम केलं. यामुळे त्या जगातील एक प्रसिद्ध अंतराळवीर बनल्या. त्यांचं अजून एक मिशन, ते मिशन म्हणजे STS 118. Sunita Williams यांनी STS 118 या दुसऱ्या मिशनमध्येही भाग घेतला. यामध्ये त्यांनी अंतराळातील पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी महत्त्वाची कामं केली. आजचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तोपर्यंत पहा जागृत महाराष्ट्र, पहा जागृत, रहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.